हाय मित्रांनो, आज आमच्या घरात वडापाव बनवणार आहेत. तर मित्रांनो, वडापाव कसं बनवायचं ही रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आमची ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि म्हणजे बघतच राहा. तर चला तयारीला लागूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे बटाटे उकडवून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे बटाटे उकडून झालेले आहेत, ते गरम आहेत. अशा प्रकारे आता ते आपण सोलून घेऊया. तुम्ही बघत राहा पुढची रेसिपी. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपलं बटाटे सोलून झालेले आहेत. तर त्याला हातानेच आता बारीक करायचे आणि बटाटे जास्तही शिजून नाही घ्यायचे, की जरा मोठे मोठे असले ना तर ते चांगले वाटतात खायला. त्याच्यामुळे जास्त बटाटे शिजवायचे नाही, मीडियममध्ये शिजवायचे. आणि हे बघा, त्याच्यात मसाले वगैरे मिक्स करण्यासाठी तुम्ही पुढे बघत राहा. अशा प्रकारे आपले बटाटे बारीक करून झालेले आहेत. तर आता याच्यात मसाले मिक्स करायचे आणि मसाले याच्यात काहीच मिक्स नाही करायचे, ते तुम्हाला दाखवतो काय काय मिक्स करायचे. तोपर्यंत मसाला वगैरे बारीक करसपर्यंत आपण इथे बेसन पीठ भिजत ठेवूया, म्हणजे कसं असं खुसखुशीत होतील. तर बघत राहा. आता आपण इथे बेसन पीठ घेऊया. बेसन पीठ घेतल्यानंतर जोपर्यंत हे काम होतोय तोपर्यंत बेसन पीठ इथे आपलं भिजून जाईल. तर बघा, जसं तुमच्या अंदाजी जेवढे वडे करायचे तेवढं बेसन घ्या. त्याच्यानंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि सोडा टाकायचं. हे बघा, आता चवीनुसार मीठ, एवढं मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि सोडा. सोडा ही अति प्रमाणात नाही टाकायचं, नॉर्मली खुसखुशीत होण्यासाठी हा सोड्याचा वापर करायचा आहे. तर आता याला आपण भिजून घेऊया. अशा प्रकारे आपलं बेसन पीठ हा बॉईल झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघत आहात. त्याच्यातले ते छोटे छोटे हे असतात ते पूर्ण हे करून घ्यायचं, फोडून घ्यायचे, कारण की ते गाठी राहतात, त्याच्यामुळे टाकावं लागतं. आणि त्याच्यात मसाले काय टाकायचे हे तुम्हाला आता दाखवते. आता अशा प्रकारे आपण मिरच्या घेतोय. मिरच्याचे देठ तोडून आपण तिखट बिखट ते तुमच्यावर आहे, तिखट हवे असेल तर तिखटही करू शकता तुम्ही, पण मी जास्त तिखट नाही करणार आहे. तर हे बघा, मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मिरच्या आणि अद्रक घ्यायचं आहे.
हे घेतलेलं आहे अद्रक, त्याच्यात लसूणही मिक्स करूया. अशा प्रकारे हे लसूण घेतलेलं आहे, याच्यात मिक्स केलेलं आहे. हे आपण बारीक करूया मिक्सरला. अशा प्रकारे आता आपण भाजीमध्ये टाकायला मिरची वाटून घेऊया. हे बघा, मिरची आपल्याला जास्त बारीक करायची नाही आहे, एवढीच ठेवायचं आहे मीडियममध्ये. ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला हा वाटण झालेला आहे. आता पुढची रेसिपी बघूया. अशा प्रकारे याच्यात तेल टाकलेलं आहे. तो तेल चांगलं गरम करून आपल्याला ही मिरची फोडणीला द्यायचं आहे, चांगली हे करून आणि मग याच्यात मिक्स करायचं आहे. ते तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आपल्याला याच्यात हे टाकायचं आहे, काय बोलताय, राई आणि जिरा. हे बघा, तेही चांगले करपटून घ्यायचे. ते तोपर्यंत फटफटत नाही तोपर्यंत आपल्याला ते त्याच्यातच गरम करायचं आहे. आता याच्यात आपण हळद मिक्स करणार आहोत. तुम्ही बघा, हे हळद मिक्स केलेले आहे आपण याच्यामध्ये. गॅस जरा कमीच ठेवूया, मीठ करूया. अशा प्रकारे बॉईल झालेला आहे. आता आपण ते उतरून घेऊया. स्टॉप. त्याच्यात आता कढीपत्ता आणि कोथिंबीर मिक्स करायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण वडे बनवून घेऊया. अशा प्रकारे आपले एवढे वडे बनवून झालेले आहेत. आता तोपर्यंत ही फॅमिली बनवतीये, सपोर्ट करतीये, तोपर्यंत आपण हे बनवूया, तळून घेऊया त्याला. ओके. शिजत नाही म्हणजे तळत आहेत. हिला आपण दोन्ही साईडकडनं उलटे पालटे करायचे, म्हणजे आतनं कच्चे नाही दिसले पाहिजे आणि राहिले नाही पाहिजे. मग कसे वाटले मित्रांनो आमचे वडे? आता तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा काय काय होणार आहे आणि कसं बनवलं.
हे वडे तयार झालेले आहेत. हे बघा, खूप खूप खुसखुशीत आणि एकदम मस्त असे फुगलेले आहेत. अशा प्रकारे हे वडे तयार झालेले आहेत. आणि आपल्याला आता लाल चटणी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी हे पापडा करून घेतलेत आणि हे लसूण याच्यात मिक्स करून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर चटणी कशी बनवणार आहे हे पण तुम्ही नीटवाने बघा. आणि ती चटणी आता बारीक मिक्सरला करणार आहे. अशा प्रकारे आपली चटणी ही तयार झालेली आहे. तर मित्रांनो, चला आपण टेस्ट करूया वडापाव कसं झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा वडापाव बनवून झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो वडापाव. हे बघा, हा आमचा वडापाव आणि प्लस ही आमची फॅमिली. हे बघा, चहा पितोय वडापाव सोबत. आम्ही गरम गरम चहाही ठेवलेला आहे, तर ते तुम्हाला लगेच दाखवतो. चटणी आणि वडापाव आणि खूप टेस्टी झालेला आहे हा वडापाव. मित्रांनो, तुम्ही पण आता पावसाळ्याच्या सीजनमध्ये घर बसल्या असं वेगवेगळे पदार्थ बनवत जा. तर मित्रांनो, प्रकारे आमच्या अक्षताच्या तोंडाला पाणी आलेलं आहे आणि हे तर काय असं टोकणे लागलेत, बघत बसले. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आम्ही इथे एंड करतो आणि आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. बाय.